नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता दुसरीच्या इंग्रजी विषयाचा घटक तीन पॉईंट आठ जो आहे Word Basket. वर्ड म्हणजे शब्द, बास्केट म्हणजे बकेट, शब्दांची बकेट. चला तर मग सुरू करूयात. लुक, लिसन. लुक म्हणजे बघा, लिसन म्हणजे ऐका, अँड रिपीट. रिपीट म्हणजे पुन्हा म्हणा. जर तुम्हाला हे आवडत असेल माझं काम तर कृपया आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर बघा सुरू करूयात. चित्र बघा, पहिलं चित्र काय आहे? कोल्हा, त्याला म्हणतात फॉक्स. खाली त्याचं नाव दिलंय फॉक्स. तुम्ही वाचा फॉक्स. दुसरं चित्र बघा, एक बैल आहे, ऑक्स. वाचा ऑक्स. तिसरं चित्र बघा, एक बॉक्स आहे, त्याचं नाव वाचा बॉक्स. वाचलं? पुन्हा वाचा बॉक्स. चौथं चित्र बघा, टॉय, टॉय. आणि पाचवं चित्र बॉय, बॉय. पा चित्र पहिलं कोल्हा, दुसरं बैल, तिसरं बॉक्स, चौथं टॉय आणि पाचवं बॉय. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या चित्रांच्या जोड्या लावायच्यात. बघा क्वेश्चन बी काय म्हणतो पहा, हे बघा लुक, लुक म्हणजे बघा, ॲट the pictures, चित्रांकडे बघा, अँड मॅच, मॅच म्हणजे जुळवा, काय देम, त्यांना जुळवा, कशासोबत, विथ their names, आणि चित्रांना त्यांच्या नावासोबत जुळवायचं. बघा पहिलं चित्र कशाचं आहे, बॉक्स. आता बॉक्स कुठे आहे पहा, तीन नंबरला बी ओ एक्स बॉक्स. बघा हे बॉक्स. आता या दोघांची जोडी जुळवली. त्यानंतर दुसरं चित्र आहे टॉय. काय आहे? टॉय. इकडं उजवीकडे बघा, मुलाच्या खाली तुम्हाला सापडेल टॉय. तर या पहिल्या टॉयची जोडी याला जोडा, टॉयची जोडी टॉयला. तिसरं चित्र आहे ऑक्स. तर टॉयच्या खाली बघा दोन नंबरला O X O X ox. तर ऑक्सची जोडी ऑक्सला. त्यानंतर चित्र आहे बॉय. तर सगळे शेवटी नाव बघा, बॉय, बॉयची जोडी बॉयला. आणि सर्वात शेवटी चित्र आहे फॉक्स. आता एकच नाव उरलंय, ते कुठं आहे बरं? सापडलं? एक नंबरला बघा फॉक्स. चला तर मग फॉक्सची अशी एक रेष फिरत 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 येऊत आणि या फॉक्सची जोडी लावूत. अशा पद्धतीने आपण बी बघितलं, चित्रांच्या जोड्या लावा. त्यानंतर बघा परत आपल्याजवळ एक Word Basket आलेली आहे जिच्या आपल्याला बास्केटमधल्या जोड्या बाहेर लावायच्यात. बघा काय म्हणते सी, रीड अलाउड, मोठ्याने वाचा, and match the same words, आणि सारख्या शब्दांची काय करायची आपल्याला या ठिकाणी सुद्धा जोडी लावायची. या ठिकाणी सर्वात खाली बघा here O sounds ऑ, ओचा आवाज काय करायचा? ऑ करायचा. काय करायचा? ऑ. बघा क ऑ ट, कॉ ट, अशा पद्धतीने आपल्याला याला वाचायचं. तर आधी आपण बास्केटमधला शब्द वाचणार आणि त्याची बाहेर जोडी लावणार. बघा थोडंसं मोठं करतो याला, सर्वांना दिसतंय आता. बघा पहिला शब्द आहे सी ओ टी. आता तुम्ही माझ्या मागं वाचा, कॉट. वाचा कॉट. आता कॉटची जोडी बघा वरच आहे या ठिकाणी, कॉट. दुसरा शब्द बघा जी ओ टी, गॉट. वाचा गॉट. याची जोडी बघा इथं वर उजव्या बाजूला गॉट. यानंतर तिसरं बघा एच ओ टी, हॉट. वाचा हॉट. हॉटची जोडी बघा या हॉटसोबत. आता खालची दोन नंबरची ओळ एन ओ टी, not. वाचा नॉट. सर्वात वर डाव्या बाजूला फुल आहे बघा नॉटचं. बघा इकडे आता चाललो आपण not, not. मध्यभागी पहा डी ओ जी, डॉग. वाचा डॉग. आता या डॉगची जोडी इथलं बाहेर या डॉगला बघा डॉग. तीन नंबरची ओळ खाली पहिला शब्द बघा H O P, hop. H O P, hop. हॉपची जोडी इथं डाव्या बाजूला बघा वर हॉप.
मधला शब्द बी ओ एक्स बॉक्स. वाचा, बी ओ एक्स बॉक्स. आता बॉक्सची जोडी बघा डाव्या बाजूला. या हॉपच्या शेजारून आपण इथं आलो, बॉक्स, हे बॉक्स. आता इथं पहा, टी ओ पी टॉप. टॉपची जोडी त्याच्याच उजव्या बाजूला आहे बघा, टॉप. आता आपण पॉटची जोडी वरच्या विसरलो बघा, तीन नंबरच्या, पी ओ टी पॉट, आणि याची जोडी उजवीकडे आहे, म्हणा पॉट. आता सर्वात शेवटची ओळ बी ओ वाय बॉय, आणि बॉयची जोडी आपल्याला दिलेलीच आहे. मधलं बघा, एफ ओ एक्स फॉक्स. वाचा फॉक्स. त्याच्या खाली त्याची जोडी आहे बा उजवीकडं, हे बा फॉक्स. शेवटचा शब्द जे ओ वाय जॉय. जॉयची जोडी सर्वात खाली डाव्या बाजूला बघा, जॉय. अशा पद्धतीनं हे शब्द तुम्ही वाचून घेऊ शकता. आणि आता आपण काय करणार आहोत, ओचा आवाज ऑ असणाऱ्या शब्दाचा वाचन सराव करणार आहोत. काय करणार आहोत? वाचनाचा सराव. बघा, Look, listen, repeat and read. बघा, ऐका, रिपीट करा, पुन्हा म्हणा आणि रीड म्हणजे वाचा. पहा, एक पॉट दिसायला इथं आणि त्या पॉटवर एक रेड कलरचा डॉट आहे. तर वाचा आणि माझ्या मागं वाचा, मी थोडंसं थांबतो, ठीक आहे. बघा, अ डॉट वाचलं, खालची ओळ अ रेड डॉट, म्हणजे डॉट कसा आहे, रेड म्हणजे लाल आहे. तिसरी ओळ a red dot on a pot. Red dot कशावर आहे, ऑन म्हणजे वर, अ पॉट, रेड डॉट एका पॉटवर आहे. पुढचं वाचन बघा, बघा, अ टॉय वाचलं, एक खेळणं. दुसरी ओळ, a toy in a box. Toy कुठं आहे? इन म्हणजे आत, एका बॉक्समध्ये. तिसरी ओळ, a boy got the toy. A boy म्हणजे एक मुलगा, मुलाला काय सापडलं? टॉय सापडला. आता तिसरं बघा, एक डॉग आहे आणि ते कशावर आहे? एका, अं, लाकडाच्या तुकड्यावर, ज्याला आपण इंग्रजीमध्ये लॉग म्हणतो. तर आता वाचूया डावीकडे बघा, अ डॉग एक कुत्रा. खालची ओळ वाचा, अ बिग डॉग. बिग म्हणजे मोठा, कुत्रा कसा आहे? मोठा. तिसरी ओळ, a big dog on a log. वाचलं? अ बिग डॉग, एक मोठा कुत्रा कशावर आहे? एका लॉग म्हणजे लाकडाच्या ओंडक्यावर आहे. आता बघा, आता आपल्याला काय करायचंय, या चित्रांचं पहिलं बघा ई खूप सोपं आहे. Look at the pictures, चित्रांकडे बघायचंय. राईट the first letter, त्यांच्या नावाचं पहिलं लेटर आपल्याला शोधायचंय. बघा फॉक्स, फॉक्सचं पहिलं लेटर काय होतं? F, F O X, fox. दुसरं चित्र आहे बॉय, बॉयचं पहिलं लेटर काय होतं? बी. कॉटचं पहिलं लेटर काय होतं? सी. आणि डॉगचं पहिलं लेटर काय होतं? डी. बघा, फॉक्स, बॉय, कॉट, डॉग. अशा पद्धतीने आपण तीन पॉईंट आठ हा घटक संपवलेला आहे. धन्यवाद.